माझी छाती जर फाडली, माझी छाती जर फाडली तर ह्या बाजूला अजितदादा, या बाजूला धनुभाऊ, हे दोघेच दिसतील. सहा महिन्यात गड्याची छाती बदलली. ते सहा महिन्यापूर्वी म्हणले होते बरं का, नाव त्यांचं बजरंग आहे,
माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत अजितदादा पवार साहेबाबरोबरच राहणार, हा माझा अंतिम निर्णय आहे. त्याच्यामुळे हा विषय दुसरा कुठला काही नाही. याच्यात सर्वांना तुम्हाला कुठं काही पद्धतीने मारुतीने छाती फाडून राम आणि लक्ष्मण दाखवले, त्याप्रमाणे माझ्या छातीला जर फाडलं तर धनंजय मुंडे आणि अजित पवार हे दोघंच दिसतील. त्याच्यामुळे हा विषय वेगळा काही समजायची गरज नाही.
परंतु ते आमच्या इथं असे छाती फुगवून म्हणलं, माझी छाती जर फाडली तर ह्या बाजूला अजितदादा, या बाजूला धनुभाऊ, हे दोघेच दिसतील. सहा महिन्यात गड्याची छाती बदलली. त्याच्यात डायरेक्ट शरद पवार साहेब आणि जयंत पाटील आले. आणखी दोन तीन महिने या बाबाच्या छातीत कोण घुसेल याचं काही सांगता येत नाही. सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये बदल करणारा उमेदवार असं कसं तुम्ही लगेच पलटताय? आणि जाताना सुद्धा मला वाटतं कारखान्याचं काहीतरी मंजूर करून घेऊन गेले आणि परवानग्या वाढीव सुद्धा परवानग्या घेऊन अजितदादा तुमच्याकडून गेले आणि आता उमेदवार झाले. आणि उमेदवार झाल्याच्या नंतर मी असं करेन, मी तसं करेन.